खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
इचलकरंजी आगारातर्फे श्रावणमासनिमित्त एसटी संगे तीर्थाटन उपक्रम, तीर्थक्षेत्र दर्शनाचा लाभ घेण्याचं आवाहन. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या इचलकरंजी आगाराच्या वतीनं श्रावण मासनिमित्त तीर्थक्षेत्री जाण्यासाठी श्रावणात एसटी संगे तीर्थाटन हा अभिनव उपक्रम सुरू करण्यात आलाय. या माध्यमातून ज्येष्ठ नागरिक, महिला यांना मोफत आणि माफक दरात तीर्थाटनाचा आनंद घेता येणार असून महामंडळानं प्रवाशांनी या उपक्रमात जास्तीत जास्त फायदा घ्यावा असं आवाहन आगारच्या वतीनं करण्यात आलंय. श्रावण महिन्यामध्ये अनेक ठिकाणी धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल असते. त्या अनुषंगाने बहुतांश नागरिक कुटुंबासह तीर्थक्षेत्राला जाण्याचं नियोजन करतात. यासाठी एसटीनं श्रावणात एसटी संगे तीर्थाटन हा अभिनव उपक्रम सुरू केलाय.
राज्यातील 75 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास, महिलांना प्रवासात 50% सवलत असे निर्णय राज्य शासनाने घेतले आहेत. त्या अनुषंगाने इचलकरंजी आगारातून श्रावण महिन्यात एक दिवसीय अथवा एक मुक्कामी धार्मिक सहलीचं आयोजन करण्यात येत असून त्यामध्ये सर्व प्रकारच्या सवलती दिल्या जात आहेत. अमृत महोत्सवी ज्येष्ठांना मोफत तर ज्येष्ठ नागरिक व महिलांना तसेच 12 वर्षाच्या आतील मुलांना अर्ध तिकीट आकारण्यात येते. गावातील महिला बचत गट, ज्येष्ठ नागरिक संघ, विविध सेवाभावी संस्था यांच्या पुढाकारानं अशा प्रकारे सांघिक सहलीचं आयोजन केलं जातं. अक्कलकोट, ज्योतिबा, मार्लेश्वर, तुळजापूर, पंढरपूर, गणपतीपुळे, नृसिंहवाडी, औदुंबर, 11 मारुती, खिद्रापूर व रामलिंग यांचा समावेश आहे. सवलतीमुळे माफक दरात तीर्थाटन करण्याचा आनंद सामान्यांना मिळताच एसटीच्या प्रवासी संख्येत वाढ होण्यास मदत होणार असल्याची माहिती कनिष्ठ आगार व्यवस्थापक सागर पाटील यांनी दिली आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.